नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक रानडे, गांधी आणि जीना, लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. भाग 3. थोर पुरुष कोणाला म्हणता येऊ शकेल? अलेक्झांडर, अत्तिला, सीझर आणि तैमूरलंग इत्यादी सैनिक योद्ध्याबद्दल हा प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर देणे कठीण नाही. सैनिकी माणसे युगे बदलून टाकतात. त्यांचे परिणाम बऱ्याच कालपर्यंत टिकतात. ते आपल्या भक्कम विजयाद्वारे समकालीनात दहशत घालून दपवून सोडतात. कोणी कोणी आपणाला महान पुरुष म्हणावे याची प्रतीक्षा न करतात ते महापुरुष होऊन दिपवून सोडतात. कोणी आपणाला महापुरुष म्हणावे याची प्रतीक्षा न करताच ते महापुरुष होऊन बसतात. हरणामध्ये जसा सिंह तसेच हे पुरुष सिंह असतात, परंतु त्यांचा इतिहासावरील चिरकालीन परिणाम फारच लहान प्रमाणात असतो. हेही तितकेच खरे आहे. त्यांचे विजय संकोच पावत जातात. इतकंच नव्हे तर नेपोलियनसारख्या योद्ध्याला सुद्धा त्याचे सर्व विजय जमेल धरले तरी अखेर मूळच्यापेक्षाही फ्रान्सच्या सीमा लहान कराव्या लागल्या. जर दुरून त्यांच्यावर नजर फेकली तर हे योद्धे अत्यंत कालसापेक्षा असल्याचे दिसून येते. जगाच्या घटनाचक्रामध्ये ज्या समाजात ते जगले त्यावर आपल्या कर्तृत्वाने कोणत्याही प्रकारचे स्थायी चिन्ह ते उमटू शकत नाहीत. त्यांच्या नैतिक बळाचा तपशील मनोरंजक असेल, परंतु ते समाजावर परिणाम करू शकत नाहीत व समाजात पूर्णरचना करण्याची किंवा त्याला गती देण्याची ते कसलेही रसायन तयार नाहीत. जो सैनिक अधिकारी नाही अशा पुरुषाविषयी हा प्रश्न विचारला तर मात्र त्याचे उत्तर देणे कठीण होऊन जाते, कारण तो प्रश्न मग आवडीनिवडीचा होतो आणि विभिन्न लोकांच्या विभिन्न रुची आहेत. महापुरुषांच्या पूजेचा प्रचार करणाऱ्या कलाईलची रुची ती तऱ्हेवाईक आहे. त्याने ती पुढील शब्दामध्ये मांडलेली आहे. परंतु महापुरुषांसंबंधी सांगायचे तर असे निश्चितच म्हणता येईल की सत्याच्या व्यतिरिक्त त्याचा शोध घेणे अशक्य कोटीतील बाब होईल. सत्य हाच महापुरुषाचा पाया आहे असं मला वाटते.
एखाद्या कार्याविषयी खरी आस्था असल्याशिवाय कोणीही ते कार्य करण्यास पुरेसा समर्थ ठरू शकत नाही. अशा माणसाला मी निष्ठावान पुरुष समजतो. सत्यनिष्ठा, अस्सल व गंभीर सत्यनिष्ठा हीच कोणत्याही प्रकारे महापुरुषाची प्राथमिक कसोटी होय. कलाईलला त्याच्या सत्यनिष्ठेच्या कसोटीचीही निश्चित शब्दात अर्थातच व्याख्या करायची होती. असे करीत असताना त्याला अभिप्रेत असलेल्या सत्यनिष्ठा या शब्दाच्या अर्थविषयी तो वाचकांना बजावतो. स्वतःला सत्यनिष्ठ समजण्याची सत्यनिष्ठा नव्हे. तो पुढे म्हणतो, वस्तुत हा विचार निकृष्ट दर्जाचा आहे. ही सत्यनिष्ठा उधळ उथळ आत्मक्षाली तर खाऊन असून आत्मसंतोषासाठी असते. महापुरुष सत्यनिष्ठ अशा जातीची असते की त्यांच्या संबंधी तो बोलू शकत नाही. तिच्या अस्तित्वाची त्याला जाणीव नसते इतकंच नव्हे, तर त्याला आपण सत्यनिष्ठ आहे की नाही याच्याबद्दल संभ्रम असतो असं मला वाटते व यामुळेच एक ना एक दिवस तो सत्यानुरूप अलिप्त राहून तिचा विचार ही कधी मनात आणीत नाही. तर असेही म्हणेन की तो सत्यनिष्ठ बनल्याशिवाय राहत नाही. नेपोलियन एक मोठा सेनापती तर होताच, परंतु एक उत्कृष्ट प्रशासकही होता. त्याच्या संबंधी विचार करताना लॉर्ड रोजबरी यांनी आपल्या महापुरुषांची वेगळी कसोटी सादर केली आहे. नेपोलियन महापुरुष होता काय? या प्रश्नाचे उत्तर देताना रोजबरीने पुढील भाषा वापरली आहे. महापुरुष या शब्दाचा अर्थ तर नैतिक सद्गुणांचा व बौद्धिक उच्च गुणांचा समन्वय असा अभिप्रेत असेल तर निश्चितच तो महापुरुष नव्हता, परंतु असामान्य व श्रेष्ठ असणाऱ्या अर्थाने तो महापुरुष होता याबद्दल आम्हाला शंका नसावी. तर थोरपणा नैसर्गिक शक्तीवर, वर्चस्वावर किंवा मानवी शक्तीच्या पलीकडे असलेल्या बाबींवर अवलंबून असेल तर नेपोलियन निश्चितच थोर पुरुष होता. बुद्धिवैभवाची अतर्क्य ठिणगी सोडली तर बुद्धी व शक्ती यांचा समन्वय त्यांच्याजवळ इतक्या प्रमाणात होता की कदाचित त्याची कोणीच बरोबरी करू शकत नाही व त्याला पुढे तर निश्चितच कोणीही जाऊ शकणार नाही. याशिवाय तत्ववेत्यांनी सुचवलेली किंवा अधिक अचूक बोलायची म्हणजे दैववाद्यांनी सुचवलेली तिसरीही कसोटी आहे.
महापुरुषांसंबंधी त्यांची वेगळी कल्पना आहे. रोजबेरीने त्यांचा उपपत्तीचा सार दिलेला आहे ते असे: महापुरुष या जगामध्ये एका फार मोठ्या नैसर्गिक किंवा निसर्गाच्या पलीकडील शक्तीच्या रूपात अवतीर्ण होतो. तो दैवी प्रशासक असून समाजाचे शुद्धीकरण करून त्याला योग्य मार्गावर नेण्याच्या महान कार्यात तो व्यग्र असतो. हे कार्य काहीसे विधायक व मुख्यतः अभावात्मक असले तरी ते समाज पुनर्घटनेशीच संबंधित असते. यापैकी खरी कसोटी कोणती? माझ्या मते सर्वच अपूर्ण असून कोणतीही कसोटी परिपूर्ण नाही. सत्यनिष्ठा ही महापुरुषाची कसोटी तर असलीच पाहिजे. क्लेमेन्शू एकदा म्हणाला होता की बहुतेक राजकीय पुरुष लुच्चे असतात. राजकारणी पुरुष हे महापुरुष असतीलच असं नाही. शिवाय त्यांच्यामध्ये सत्यनिष्ठेचा अभाव असला पाहिजे हे उघड आहे. तथापि सत्यनिष्ठा ही महापुरुषांची एकमेव किंवा स्वयंपूर्ण कसोटी आहे हे कोणीही स्वीकारू शकत नाही. सत्यनिष्ठा ही असलीच पाहिजे. खरे कारण हे की ती नैतिक सद्गुणांची निदर्शक आहे व तिच्याशिवाय कोणालाही महापुरुष म्हणता यायचे नाही. परंतु केवळ सत्यनिष्ठेशिवाय माणसात आणखी काही अधिक असायास पाहिजे, म्हणजे तो थोर पुरुष होऊ शकतो. एखादा माणूस सत्यनिष्ठ असूनही मूर्ख असू शकतो आणि मूर्ख माणूस तर थोर पुरुषाचे विरोधी टोक होय. आणि आणीबाणीच्या प्रसंगी नवा मार्ग शोधून समाजाला वाचवण्यामुळे माणूस थोर पुरुष होत असतो. परंतु हा मार्ग शोधण्यात त्याला कोणाच्या गुणांची मदत होऊ शकते? केवळ आपल्या बुद्धीच्या मदतीने तो तसे करू शकतो. बुद्धी हा प्रकाश आहे, तिच्याशिवाय दुसऱ्या कशाचाही उपयोग होण्यासारखा नाही. म्हणून बुद्धी आणि सत्यनिष्ठा यांच्या समन्वयापासून कोणीही महापुरुष होऊ शकत नाही. थोर पुरुष घडवण्यासाठी हे पुरेसे आहे का? मला वाटते या ठिकाणी आपण प्रसिद्ध पुरुष आणि थोर पुरुष यात फरक केला पाहिजे, कारण महापुरुष प्रसिद्ध व्यक्तीपेक्षा काहीतरी वेगळा असतो अशी माझी खात्री आहे. सत्यनिष्ठा आणि बुद्धी हे दोन विशेष इतरेपेक्षा प्रसिद्ध पुरुषाला वेगळे करण्यास पुरेसे ठरतात, परंतु त्याला महापुरुषांच्या दर्जाइतके उच्च स्थानी उचलून धरण्यास ते पुरेसे ठरत नाहीत.
केवळ प्रसिद्ध व्यक्तीपेक्षा महापुरुषांच्या ठिकाणी काही विशेष गुण अधिक असणे आवश्यक आहे. हे गुण कोणते असावेत या ठिकाणी तत्ववेत्यांनी केलेल्या महापुरुषाच्या व्याख्येचे महत्त्व उपयुक्त ठरते. महापुरुषाला समाजाच्या शुद्धीकरणाचे व प्रशासनाचे काम केलेच पाहिजे. प्रसिद्ध पुरुष व महापुरुष यांच्यात भिन्नता दर्शवणारे हीच मूलभूत तत्त्वे असून त्यामुळे त्यांचे महापुरुष हे नाव सार्थ होते व त्याला समाजाकडून आदर आणि पूज्यभाव प्राप्त होतो. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसं लाईक आणि जास्तीत जास्त.